नमस्कार, मी शक्ती. आज आपण श्री संत बाळूमामा यांच्याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आलो आहोत. तर माहिती जाणून घेऊयात पुढे व्हिडिओमधून. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडल्यास लाईक करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा.
नमस्कार, जय बाळूमामा. सद्गुरू संत बाळूमामा देवालय आदमापूर ट्रस्ट हा सद्गुरू संत बाळूमामा बगा नंबर 7 आहे. मामांचं 18 ठिकाणी 18 पालख्या आहेत, 18 ठिकाणी बगा आहेत. प्रत्येक गावामध्ये मामांची भोंड्या माळावर यात्रा भरते. मामांनी सांगितलेलं आहे, या कलियुगामध्ये शेवटचा झेंडा भोंड्या माळावर फडफडणारा हा बाळू धनगर असेल म्हणून या बाळूमामांनी सांगितलेला आहे. बाळूमामा जगाचा जगन्नाथ, जगाचा पालन करता, शिवशंभू शंकराचा अवतार म्हणजे माझा देव बाळूमामा आहे. आंधळ्याला डोळं, पांगळ्याला पाय, मुक्याला वाचा, बहिऱ्याला कान देणारा कलियुगातील शेवटचा संत आहे. मामांनी सांगितलं होतं, या कलियुगामध्ये अशी एक महामारी येईल की सारं द्याव उंदराच्या घुशीच्या बिळात दडून बसतील, पण बाळू धनगराचा भोंड्या माळावर झेंडा फडफडल. या करोनाच्या काळामध्ये आपण साऱ्या जगानं बघितलं, साऱ्या देवाची दारं बंद राहिली, पण माझ्या या बाळूमामाचा भोंड्या माळावर झेंडा फडफडू लागला. हजारानं भक्त यायची, हजारानं भक्त प्रसाद घ्यायची, प्रसाद घेऊन लोक आपापल्या घरला जायची. मामांच्या तळावर एक दिवस स्वतः आम्ही कधी आमच्या कारभाऱ्यांनी, मेंढक्यांनी कधी मास्क वापरला नाही, कधी सॅनिटायझर वापरलं नाही. मामांच्या तळावर एकही पॉझिटिव्ह पेशंट सापडला नाही. ही माझ्या बाळूमामाची ताकद आहे. माझ्या बाळूमामानं सांगितलेलं आहे, जो नीतिमतानं भक्ती करल त्याला देव घोंगड्याच्या खोळं खाली घेऊन त्याचं आयुष्यभर रक्षण करेल. ही माझ्या बाळूमामानं सांगितलं. मामानं सांगितलंय, करशील सेवा तर खाशील मेवा, करशील चाकरी तर खाशील आयुष्यभर भाकरी म्हणून सांगितलंय. मामांच्या तळावर आंधळी, पांगळी, बहिरी, ज्याला काही येत नाही तो सुद्धा येत आहे. आणि जर बघितलं IPS, PSI, doctor, वकील, साऱ्या पदाची लोकं आपल्या मामांच्या तळावर बकरी राखण्यासाठी येतात. कुठून येतात, कसे येतात काही माहीत नाही. रोगराईवाला असला तरीसुद्धा इथं असतो. ज्याला बोला येत नाही ते आज आपल्या बघ्यामध्ये लोक आहेत, आज बोलायला लागल्यात. तुम्ही एक थोड्या वेळानं जर आला, पिल्ली आपली शरडाचं खांड आहे. धनाजी ओलेकर म्हणून एक मुलगा आहे, कारभाऱ्यांनी जतवरून त्याला आणला, मुलाप्रमाणे सांभाळा, त्याला बोला येत नव्हतं. आज 300 शेळ्याचं खांड स्वतः सांभाळतो तो. आत्ता स्वतः सारं खांड सांभाळून पिल्ली पाजून आता स्वतः तो बोलायला लागलाय. आता गडहिंग्लजहून एक मुलगा आलेला आहे, ज्याला बोला येत नव्हतं, आता होता इथं एक 5 मिनिटापूर्वी, अहो इथं बसलेला येतो.
त्याला सुद्धा बोला येत नव्हतं, तो सुद्धा आई बाबा पप्पा मम्मी सगळं बोलतो. ही माझ्या बाळूमामाची ताकद आहे. एखादा करतो म्हटला तर होणार नाही, पण हा बाळूमामा असा आहे, द्यायला लागला तर भरून देतो, घ्यायला लागला तर छड्डीसुद्धा आपल्या अंगाला ठेवत नाही. एवढी ताकद या बाळूमामाची आहे. फक्त भक्ती कशी करायची, देवाजवळ कसं राहायचं, देवाचं काय न्यायचं का देवाला काय द्यायचं, प्रत्येकानं ठरवायचं आहे. मामानं सांगितलंय, माझ्या तळावर जर सुतळीचा तोडा नेला तर त्याच्या घरात घुसून मी सगळं अन्न धान्य सपवीन. ही माझ्या बाळूमामाची ताकद आहे. फक्त भक्ती प्रामाणिक पाहिजे. देव देण्यासाठी आलाय. आज आपली बकरी प्रत्येक रानात वनात डोंगरात फिरतात, मेंढकं जिथून नको नको तिथे येतात. मामाची ताकद अशी आहे की देव द्यायला आलाय. मेंढकं बकऱ्या जर चाराय गेलं, गावातील भाविक भक्त इतका प्रतिसाद चांगला देतात. उभ्या पिकात मामाची बकरी चरतात. मामाने सांगितलेलं आहे, मला एका हातानं जर तुम्ही दिलं तर 10 हातानं देणारा हा बाळू धनगर आहे. फक्त मामांच्या नावावर अंधश्रद्धा मामांना कधी चालत नाही. या तळावरच नाही, आदमापूर आहे, 18 ठिकाणी 18 पालख्या, त्या ठिकाणी अंधश्रद्धा, भोंदूगिरी, लिंबू दामटा असलं काही चालत नाही. फक्त इथं चालतं ही मामांची भक्ती. जो मामांची भक्ती करल त्याला देव 100% पावतो. आणि जो मामांचा भंडारा पवित्र आहे, समुद्र मंथनाच्याच वेळेस तयार झालेला हा भंडारा आहे. हा भंडाराची पाळणूक जो करल, व्यवस्थित ठेवल, त्याच्या पाठीमागं हा बाळू धनगर खंबीरपणे उभा आहे. नीतिमत्ता प्रामाणिक लागतं. आता मी तुम्हाला सांगितलं होतं, ज्याला बोला येत नव्हतं तो आता मुलगा इथं आला, शरडाचं खांड सांभाळून इथं आलाय, ज्यांना कारभाऱ्याने आणलं होतं. हा धनाजी ओलेकर जतवरून आलाय, ह्याला बोलता येत नव्हतं, पण आज तुम्ही बघा यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही आला. बाबा बोलतो, नाव तुझं काय?
बाळूमामा. नाही नाही.
दावण आहे. शरडासनं कसं बोलतोय?
या.
आणि एखादा खांड मालक आहेस तो आता, म्हणजे शेरड चारताना मालक आल्यावर काय करतोयस?
हे.
शीट कशी मारून बोलवतोयस? कारभाऱ्याशी बोलू मामा.
मामा.
आणि काय कोण आहे?
मामा.
मामा. ही माझ्या बाळू मामाची ताकद आहे. इथं कोणतं औषध दिलं जात नाही, इथं कोणतं डॉक्टरची एखादी सलाईन लावली जात नाही. फक्त इथं भंडारा हा प्रामाणिक म्हणजे प्रामाणिक सेवा करतोय. एक दिवस सुद्धा तळावर राहत नाही. राहा म्हटलं तर राहणार नाही. एखादी तुम्ही गोष्ट दिली, ह्याला कपडे जर चांगली घालून दिलीत तो साधीप्रमाणे राहणार, कोणाला काय बोलणार नाही आणि कोणाचं काय बोलून सुद्धा घेणार नाही. एखाद्या शेतकऱ्यानं मारलं तर मार खाणार, कारभाऱ्यांना सांगणार नाही, पुजाऱ्यांना सांगणार नाही. हे आपल्या बाग्याची पुजारी आहे ती बिरू पुजारी. तर हे मामांच्या लहानपणापासून सेवेत आहेत. स्वतः शाळा सोडली आणि मामांची सेवा करायला लागले ती. मामांच्या तळावर भरपूर लोक येतात. काल आपला इथं कात्रण सोहळा झाला, हजारानं भाविक भक्त आलं. काल 5000 लोकांचा महाप्रसाद केला होता आम्ही. महाप्रसाद पूर्णपणे सर्व लोक खाऊन पुन्हा आम्हाला बनवावं लागला. इतका महाप्रसाद बनवला, इतकी लोक आले होते. कातरण आमची रात्री 2 वाजता कातरण पूर्ण झाली. सकाळी आम्ही कातरण लोकर इथं केलेला आहे. लोकर पूजून भंडारा देऊन मामाने जो आशीर्वाद द्यायला चालू केलेला आहे, ते आमच्या कारभाऱ्यांनी भंडाऱ्याची पुडी काय दक्षिणा असेल ती लोकर कातर करायला येणार आणि त्यासनी दक्षिणा देऊन ते आपापल्या गावी गेलेत. महाप्रसाद केला होता, महाप्रसाद झाला. आज आरती आहे. आरतीला सुद्धा आता भाविक भक्त भरपूर येतील, बाहेर गावून येतील, त्या नागेवाडी गावचे येतील, भरपूर लोक येतात. मामांचा महिमा वाढायला लागलाय. कलियुगामध्ये बघितलं सारं द्याव एका बाजूला आहेत आणि हा बाळू धनगर एका बाजूला आहे. सतयुगामध्ये म्हाळाप्पा आणि कलियुगामध्ये या बाळाप्पा म्हटलं जातं. सतयुगामध्ये माझ्या महाळिंगरायानं बकरी राखली आणि या कलियुगामध्ये माझा हा बाळूमामा बकरी राखतोय. कुणी म्हणायचं नाही की बाळूमामा नाही, इथं कोण मालक आहे. फक्त त्यानं एकदा बघायचं, बाळूमामा नाही म्हणायचं आणि इथली वस्तू काही उचला. संध्याकाळी त्याला रिझल्ट आहे. इथं चोरी लबाडी लाली लबाडी काही चालत नाही. इथला रुपया सुद्धा हलवून चालत नाही. इथं अंधश्रद्धा तर 100% पाळगली जात नाही. इथं लिंबू दिला जात नाही. फक्त भंडारा आणि आशीर्वाद नारळ मामानी चालू केलं एवढंच आहे. अंधश्रद्धेच्या विरुद्ध उभा राहणारा या कलियुगातील शेवटचा संत म्हणजे माझा बाळूमामा आहे. या देवाला अंधश्रद्धा चालत नाही. मामांच्या नावावरून आता लोक भरपूर मंदिर बांधतात, पैसा गोळा करायला लागल्यात. मामाचं नाव सांगायचं, पुस्तक छापायचं, पैसा गोळा करायचं. पण आपल्या 18 बाग्यामध्ये आपल्या मामांच्या मंदिर आदमापूर ट्रस्ट मेन मंदिर आदमापूरला आहे. या मंदिरात सुद्धा कधी पैसा मागितला जात नाही, का कधी VIP दर्शन नाही, का कधी पावती मागितली जात नाही, पावती फाडा वगैरे. ही इतकी माझ्या मामांची ताकद आहे. 56 वर्ष झालं माझ्या मामांच्या समाधीला. जर तुम्ही गेला नसाल आदमापूरला जाऊन या. आदमापूर म्हणजे काय आहे हे जगाला कळायला लागले आता. बाहेरल्या देशातून मंदिराला भेट देण्यासाठी लोक येतात. एवढी ताकद माझ्या बाळूमामाची आहे. आता आपलं मामांचं मंदिर पंढरपूरला सुद्धा झालेलं आहे. राहण्याची सोय आहे, सर्व सोय इथं आदमापूरमध्ये झालेली आहे. जय बाळूमामा.